Pune शहरातील बिबवेवाडी परिसरात गुन्हेगारीचा थरार अनुभवायला मिळाला. 27 एप्रिल रोजी भर रस्त्यावर कोयत्याने झालेल्या तुफानी हाणामारीनं नागरिकांची झोप उडवली. या घटनेचा थरार सीसीटीव्ही फुटेजमधून समोर आलाय. Pune पोलिसांनी या घटनेतील चार कुख्यात गुन्हेगारांना अटक केली आहे. अटकेत आलेल्या आरोपीची नावे सूरज भिसे, सुमित भिसे, आदित्य पवार आणि सतीश पवार अशी आहेत. हे सर्वजण पुण्यातील सराईत गुन्हेगार म्हणून ओळखले जातात. या चौघांनी यापूर्वीही कोयत्याचा वापर करून दहशत निर्माण केली होती. स्थानिक नागरिकांच्या तक्रारी आणि आधीच्या गुन्हेगारी नोंदीमुळे पोलिसांनी विशेष तपास सुरू केला होता. घटनेनंतर लगेचच बिबवेवाडी पोलीस स्टेशनने परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासले. त्यातून आरोपींनी कोयत्याने भर रस्त्यावर केलेली हाणामारी स्पष्टपणे समोर आली आहे. या फुटेजच्या आधारे पोलिसांनी सखोल तपास करत चारही आरोपींना अटक केली आहे. पोलिसांनी अटक केलेल्या आरोपींना तात्काळ न्यायालयात हजर केलं. न्यायालयाने आरोपींचा जामीन अर्ज फेटाळून त्यांना न्यायालयीन कोठडी सुनावली. पोलीस अधिकाऱ्यांच्या म्हणण्यानुसार आरोपींचा गुन्हेगारी इतिहास लक्षात घेता त्यांना जामीन दिल्यास ते पुरावे नष्ट करू शकतात किंवा पुन्हा गुन्हा करू शकतात. या प्रकरणाचा पुढील तपास बिबवेवाडी पोलीस करत आहेत. घटनेमागचं नेमकं कारण काय होतं हे शोधण्यासाठी पोलिसांकडून चौकशी सुरू आहे. तसेच आरोपींच्या मोबाईल तपासणीद्वारे कोणत्या टोळीशी त्यांचा संबंध आहे का हे शोधलं जात आहे. या घटनेनंतर परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. नागरिकांनी पोलिसांकडे सुरक्षा वाढवण्याची मागणी केली आहे. याचबरोबर पोलिसांनी गुन्हेगारांवर कडक कारवाई करण्याचा निर्धार व्यक्त केलाय. पोलिसांनी नागरिकांना अशा प्रकारच्या गुन्हेगारी हालचाली दिल्यास तात्काळ पोलिसांना माहिती देण्याचं आवाहन केलंय. सार्वजनिक ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यावर भर देण्यात येणार असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे.
नमस्कार, TRS developers मध्ये आपणा सर्वांचे सहर्ष असे स्वागत. बारामती सुपे सारख्या विकसित होणाऱ्या या सुपा बारामतीमध्ये आपल्यासाठी आम्ही नवीन प्रोजेक्ट घेऊन आलेलो आहोत, तो म्हणजे TRS gold mine. आपला जो प्लॉट आहे तो आहे पुण्यापासून फक्त 1 तासाच्या अंतरावरती. प्लॉट पासून अगदी जवळच शाळा आणि कॉलेज, सुपे पोलीस स्टेशन, सुपे बाजारपेठ आणि जवळच दवाखाना सुद्धा. प्लॉटला आहे 30 फुटी सामायिक डांबरी रस्ता. प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र तार कंपाऊंड आणि गेट व त्याचसोबत लाईट आणि पाण्याची सुविधा सुद्धा उपलब्ध आहे बरं का. तर मग आजच स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा आणि तुमच्या स्वप्नातील फार्म हाऊस प्लॉट लगेचच बुकिंग करा.